Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गंगामाईची माजी विद्यार्थिनी प्रीती करवा राज्य क्रीडा मार्गदर्शक पदी. इचलकरंजी येथील नाभा एज्युकेशन सोसायटी संचलित श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजची माजी विद्यार्थिनी, राष्ट्रीय कबड्डी व खो खो खेळाडू कुमारी प्रीती संजय कुमार करवा हिची महाराष्ट्र शासनतर्फे खो खो व कबड्डी खेळाच्या राज्य मार्गदर्शकपदी निवड झाली. संपूर्ण महाराष्ट्रातून एकूण अकराशे एकोणऐंशी उमेदवारांनी या पदासाठी परीक्षा दिलेली होती. त्यातून ब्याण्णव क्रीडा मार्गदर्शकांची निवड करण्यात आली, ज्यामध्ये प्रीतीचा समावेश आहे. आधीपासून खो खो खेळणाऱ्या प्रीतीने श्रीमंत गंगामाई प्रशालेमध्ये प्रवेश घेतल्यानंतर प्राध्यापक शेखर शाह यांच्या मार्गदर्शनाखाली कबड्डीचे धडे गिरविले. शाह सरांनी प्रीतीच्या अंगभूत गुणांचा विकास करीत तिला अव्वल दर्जाची कबड्डी खेळाडू बनविले. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तिची राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य संघात निवड झाली होती. त्याचबरोबर कोल्हापूर खो खो असोसिएशनच्या संघातून ती राष्ट्रीय खो खो स्पर्धा सुद्धा खेळली आहे. National Institute of Sports Patiala या केंद्र शासनाच्या संस्थेच्या खो खो खेळासाठीचा मा- क्रीडा मार्गदर्शकाचा डिप्लोमा तिने पूर्ण केला आहे. राष्ट्रीय खो खो स्पर्धेसाठी कोल्हापूर खो खो असोसिएशनच्या सब ज्युनियर संघाच्या आणि खेलो इंडिया स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य खो खो संघाच्या प्रशिक्षकपदी तिने उत्कृष्ट कार्य केले आहे. तिच्या या साऱ्या कामगिरीचा विचार होऊन आणि लेखी व प्रात्यक्षिक परीक्षेत उत्तम गुण संपादन केल्यामुळे तिची सरळ शासकीय सेवेत भरती झाली आहे. सर्वसामान्य घरातून येणाऱ्या प्रीतीची निवडबद्दल प्रीतीचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत असून नाभा एज्युकेशन सोसायटीचे president Shrinivas Bora, chairman Krishnaji Bora, vice chairman Shri Uday Lokhande, खजिनदार श्री राजगोपाल डाळ्या, मानद सचिव श्री बाबासाहेब वडिंगे, स्कूल कमिटी चेअरमन मारुतराव निमनकर, विश्वस्त अहमद मुजावर, विश्वस्त विश्वस्त महेश बांधवलकर, प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती एस एस गोंदकर, उपमुख्याध्यापिका सौ एस एस भस्मे, पर्यवेक्षक श्री व्ही एन कांबळे, पर्यवेक्षक श्री एस व्ही पाटील, क्रीडा शिक्षक डॉक्टर राहुल कुलकर्णी यांनी प्रीतीचे अभिनंदन केले. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.